रेडी? आज आपल्याला चवदार तळ्याचे पाणी ही इयत्ता चौथीची तेरावी कविता आपल्याला म्हणायची आहे. तालासुरात आपल्याला म्हणायची आहे. म्हणायचं मग? चला माझ्या मागे म्हणा. चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवानी, चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवानी,
चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवानी,
त्या शक्ती मागे मूर्ती,
त्या शक्ती मागे मूर्ती,
त्या शक्ती मागे मूर्ती,
त्या शक्ती मागे मूर्ती,
भीमकाय देई स्फूर्ती,
भीमकाय देई स्फूर्ती,
जणू मुक्यास दिदली वाणी, जणू मुक्यास दिदली वाणी,
जणू मुक्यास दिसली वाणी,
चवदार तळ्याचे पाणी,
चवदार तळ्याचे पाणी,
चवदार तळ्याचे पाणी,
चवदार तळ्याचे पाणी,
नवशक्ती मानवानी,
नवशक्ती मानवानी,
तेजाब जलाचे झाले,
तेजाब जलाचे झाले,
दीनांना प्रेरित केले,
दीनांना प्रेरित केले,
अन्यायासाठी लढूनी,
अन्यायासाठी लढूनी,
नवशक्ती मानवानी,
नवशक्ती मानवानी,
चवदार तळ्याचे पाणी,
चवदार तळ्याचे पाणी,
नवशक्ती मानवानी,
नवशक्ती मानवानी,
ना करून परंपरेला,
ना करून परंपरेला,
स्वीकारून मानवतेला,
स्वीकारून मानवतेला,
ना करून परंपरेला,
ना करून परंपरेला,
स्वीकारून मानवतेला,
स्वीकारून मानवतेला,
करुणेची आर्त विराणी,
करुणेची आर्त विराणी,
चवदार तळ्याचे पाणी,
चवदार तळ्याचे पाणी,
चवदार तळ्याचे पाणी,
चवदार तळ्याचे पाणी,
नवशक्ती मानवानी,
नवशक्ती मानवानी,
आत्मभान जागे केले,
आत्मभान जागे केले,
मानवास मी पण दिधले,
मानवास मी पण दिले,
आत्मभान जागे केले,
आत्मभान
मानवास मी पण दिदले, धम्मचक्र ये परतोनी, धम्मचक्र ये परतोनी, नवशक्ती मानवा आणि, नवशक्ती मानवा आणि, चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवा आणि, चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवा आणि. छान, thank you. छान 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 म्हटलं तुम्ही.